आज आपण खूपच सॉफ्ट, स्पंजी, जाळीदार असा खमण ढोकळा बनवणार आहोत. खूपच सोप्या पद्धतीने झटपट हा ढोकळा बनून जातो. खूपच कमी साहित्यात अगदी मार्केटसारखा आज आपण घरीच हा ढोकळा बनवणार आहोत. मुलांना तुम्ही सकाळी टिफिनलासुद्धा देऊ शकतात आणि घाईच्या वेळेससुद्धा नाश्त्याला झटपट बनवू शकतात. खूप कमी साहित्यात ही रेसिपी होते. तुम्ही एकदा ही रेसिपी नक्की ट्राय करा. चला तर मग आता रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी आपण एका बाउलमध्ये अर्धा ग्लास पाणी घेतले, चवीनुसार मीठ टाकून घेतले, 2 चमचे साखर टाकली आणि चिमूटभर सायट्रिक ॲसिड टाकले. हे सगळं एकजीव करून घ्यायचं, छान वितळून घ्यायचं. हे सगळं पाण्यात वितळल्यानंतर त्यामध्ये आता आपण चाळणीमध्ये एक वाटी बेसनपीठ घेत आहोत. हे बेसनपीठ छान असं चाळून घ्यायचं, कारण बेसनपीठ चाळल्यानंतर ढोकळा अगदी छान असा स्पंजी होतो, आतून मस्त जाळीदारसुद्धा होतो. हे बघा, पीठ सगळं आपण चाळून घेतलेलं आहे. आता हे सगळं पाण्यात व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं. बघू शकता अगदी छान असं पीठ एकजीव झालेलं आहे, घट्टसुद्धा झालं आहे, जास्त पातळसुद्धा करायचं नाही. त्यानंतर अर्धा चमचा यामध्ये हळदसुद्धा टाकून घ्यायची आणि एकजीव करून घ्यायचं. सतत फेटत राहायचं म्हणजे पीठ अगदी छान फुलून जाते. त्यानंतर यामध्ये 2 पळी तेलसुद्धा टाकून घ्यायचं. ढोकळा अगदी खायला चविष्ट लागतो आणि दिसायलासुद्धा अगदी छान असा चमकदार दिसतो. त्यानंतर एक ताट घेतलेला आहे, त्याला आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे, म्हणजे ढोकळा खाली चिटकणार नाही, सहजच निघून जाईल. संपूर्ण तेल लावून घेतल्यानंतर आपण आता या पिठामध्ये एक पूर्ण पॅकेट इनो घालणार आहोत. इनो टाकल्यानंतर थोडंसं पाणी वरून टाकायचे आणि पटकन एकाच डायरेक्शनने आपल्याला 5 मिनिट छान फेटून घ्यायचं आहे. पीठ अगदी फ्लफी, अगदी स्पंजी झालं पाहिजे. बघू शकता पीठ फुलून डबल झालेलं आहे, अगदी परफेक्ट असं आपलं पीठ तयार झालेलं आहे. त्यानंतर त्या ताटामध्ये हे संपूर्ण पीठ आपण ओतून घेणार आहोत. हे बॅटर छान ओतून घ्यायचं, ताट थोडासा ठोकून घ्यायचा म्हणजे पीठ अगदी छान संपूर्ण व्यवस्थित होऊन जाते. त्यानंतर एका कढईमध्ये हे ताट आपल्याला वाफवायला ठेवायचं आहे. खाली कढईत पाणी आणि स्टँड ठेवलेलं आहे. पाणी उकळल्यानंतर स्टँडवर हा ताट ठेवायचा आणि 20 मिनिटांनंतरच झाकण खोलायचे. बघू शकता परफेक्ट असा ढोकळा वाफवला गेला आहे, फुलूनसुद्धा गेलेला आहे, अगदी चाकूसुद्धा भरला नाही, क्लीन निघाला. ढोकळा तयार आहे. आता तो गार होऊ देऊया. पुढील आता फोडणीचं साहित्य बघूया. एका पॅनमध्ये आपण 2 ते 3 पळी तेल टाकले, 1-1.5 चमचा मोहरी टाकली. मोहरी तडतडल्यानंतर कढीपत्त्याची पानं आणि बारीक चिरलेली मिरची यामध्ये टाकून घ्यायची. साईडला मी एका वाटीमध्ये 3-4 चम्मच साखर आणि थोडेसे पाणी टाकून साखर वितळून घेतलेली आहे. हे सगळं साहित्य आपलं छान असं तडतडल्यानंतर, फ्राय झाल्यानंतर आपण ते गॅसवरून खाली उतरवून घ्यायचे. त्यानंतर आपण ताटातला ढोकळा कट करून घेऊया. छान गार झालेला आहे, मस्त कट त्याचे छान पीसेस कट करून घ्यायचे. बघू शकता अगदी छान असे पीसेस कट झालेले आहे. आता जो तडका होता त्याआधी आपल्याला यावर हे साखरेचं पाणी टाकून घ्यायचं आहे, म्हणजे ढोकळा खायला अगदी गोड आणि सुंदर लागतो. अगदी अप्रतिम रेसिपी आहे, एकदा तुम्ही नक्की ट्राय करा. परफेक्ट आहे, काहीच साहित्य कमी जास्त झालेलं नाही. वरून मस्त हा तडका द्यायचा आणि थोडीशी कोथिंबीर भुरभुरायची. खायला एकदम चविष्ट ढोकळा झाला होता. बघू शकता ताटात जराही चिटकलेला नाही, सहजच आपलं हा ढोकळा निघालेला आहे. अगदी स्पंजीसुद्धा झालेला आहे, नरमसुद्धा झालेला आहे. बघू शकता जाळीदारसुद्धा झालेला आहे, आतूनसुद्धा जाळीदार आहे. खायला तर इतका छान लागत होता. तुम्ही ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करा, नाश्त्याला नक्की ट्राय करू शकता.